हाय, हॅलो, नमस्कार. कशात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी गिरिजा स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आजच्या व्लॉगची सुरुवात माझी संध्याकाळी 5-5:30 वाजता झालेली आहे आणि संध्याकाळच्या चहा बनवण्यापासून मी व्हिडिओची सुरुवात करते आणि त्यानंतर काय काय होते ते सगळंच तुमच्यासोबत शेअर करते. चांगल्या काही वाईट माहीत नाही, पण ह्या छोट्या छोट्या सवयी आहे ना माझी भांडी वाढवायला मदत करत असतात मला. आत्ता इथे ना गॅसवरती म्हणजे किचन गट्ट्यावरती एक चमचा होता, एक कप होता, ज्याला काहीही झालेलं नव्हतं, पण तरीही मी ते सगळं धुवायला टाकलं आणि त्याचमुळे ना माझी अशी ढीगभर भांडी पडत असतात. आणि ती भांडी कमी म्हणून की काय काय माहिती, पण आधीच तर त्यांना लागलेलं आहे. मी लास्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलंच, त्यामुळे ते घरीच होते. आणि मी घरी आल्यानंतर पूर्ण करपलेलं चहाचं पातेलं बघितल्यानंतर त्यांना विचारलं, तेव्हा त्यांनी मला सांगितलं की त्यांनी सकाळी चहा ठेवला आणि ते विसरून गेले होते. त्यांनी पूर्ण आंघोळ वगैरे करून आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी चहा बनवण्यासाठी ठेवला आहे. तोपर्यंत पूर्ण चहाचा धूर झाला होता. फक्त त्यांना लागलं आणि त्यांची तब्येत बरी नाही आहे ना, म्हणून मी त्यांना काहीच बोलले नाही, अजिबात ओरडले नाही. मी म्हटलं चला जाऊ दे, पातेलं घासून घेतलं आणि चहा ठेवला. आणि बरंच झालं की मी त्यांना काही बोलले नाही, कारण व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला समजेल की माझी बुद्धी तर अजिबात चालत नसते. मी तर इतक्या गोष्टी विसरत असते ना की बस. आणि त्या प्रत्येक गोष्टीवरती जर त्यांनी मला काही बोलायचं ठरवलं ना तर मी रोज सकाळ दुपार संध्याकाळ अगदी ओरडा खाणार म्हणजे खाणारच. त्यामुळे त्यांच्या एक दोन छोट्या मोठ्या चुकींना इग्नोर करूया, त्यातच आपलं भलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल की मी तर केवढी मोठी माती खाल्ली होती. चला आपला चहा उकळतोय तोपर्यंत ठरल्याप्रमाणे व्यवस्थित ताटामध्ये कप्स आणि बिस्किट वगैरे सगळं अरेंज करून घेऊया. आणि मी ठरवले की आजपासून आहे ना फक्त 2 किंवा 3च बिस्किट एकाने खायचे, कारण की लास्ट व्हिडिओमध्ये जर तुम्ही नीट बघितलं असेल ना तर त्यांनी चहा बनवून माझ्यासमोर आणला होता आणि अख्खाच्या अख्खा बिस्किटचा पुडा ताटामध्ये फोडून आणला होता आणि आम्ही दोघांनी तो पूर्ण बिस्किटचा पुडा संपवून टाकला. मला एक गोष्ट तर समजली की ताटामधून मी जेवढं बाहेर नेते ना तेवढं आम्ही बसून निवांतमध्ये खाऊन टाकतो. त्यामुळे मी ठरवले रोज 1 किंवा 2 बिस्किट ठीक आहे, तेही अजिबात नाही खाल्लं पाहिजे, पण सवय लागली आहे ती मोडेपर्यंत 1-2 बिस्किट ठीक आहे आणि हळूहळू आता मी ही सवय बंदच करून टाकणार आहे. चला मस्त असा चहा उकळलेला आहे, मस्त चहा आम्ही एन्जॉय करतो आणि त्यानंतर पुढच्या कामाला लागते.
चहा वगैरे घेतला तेव्हा अगदी उजेड होता आणि आता पूर्णपणे अंधार झालेला आहे. जवळजवळ 1.5 ते 2 तास मी निवांत बसून होते. निवांत नव्हते, मी संडेचा जो व्हिडिओ शूट केला होता ना तो एडिट करत होते. लवकरच तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणजे नक्कीच हा व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेन ना त्या आधीच तुम्ही तोही व्हिडिओ बघितलेला असेल आणि तोच व्हिडिओ एडिट करायला माझा इतका जास्त वेळ गेला. त्यानंतर त्यांना खूप जास्त बरं वाटत नव्हतं म्हणून मला बोलले लिंबू सरबत बनव, जेवणाच्या आधी थोडंसं मला लिंबू सरबत करून दे. आणि चहा पिऊनही भरपूर वेळ झालेला होता म्हणून मी त्यांना लिंबू सरबत करून देत होते. मला तर वाटते ना घरातलं मी काहीच काम करत नाही, फक्त भांडी घासण्याचं काम करत असते. मला खरंच व्लॉगिंग करायला लागल्यापासून इतकं विशेष वाटते ना की रोज 30-30 भांडी मी कित्येक वेळा घासत असते. आणि आज भांडी घासताना ना मी एक निश्चय केला आहे आयुष्यामध्ये की मी खूप श्रीमंत होणार, पैसे साठवणार आणि पहिलं डिशवॉशर खरेदी करणार आहे. कारण की ना भांडी घासण्याच्या कामाचा ना मला आता प्रचंड कंटाळा आलेला आहे. आणि त्यात हा स्टोरेजचा प्रॉब्लेम. भांडी घासतच होते तेवढ्यातच मोबाईल बंद पडला. मोबाईलही म्हणत असेल की मोबाईलमध्ये ना स्वतःचे छान छान व्हिडिओ कमी आणि भांडी घासतानाचे व्हिडिओ जास्त झालेले आहेत. स्टोरेज फुल झालं होतं त्यामुळे तो व्हिडिओ मी तिथंच बंद केला. आणि त्यानंतर म्हणलं आपली जी काही परंपरा आहे ना ती जपूया. आता काय ते मी तुम्हाला सांगते आणि तुम्हालाही नक्कीच ती गोष्ट पटेल आणि माझ्याशी तुम्ही रिलेट करा. सचिन जेव्हा पडलेत ना तेव्हापासून मी त्यांना जेव्हाही विचारलं ना की काय खाणार तर ते मला म्हणतायत की वरण भात. म्हणजे ना आयुष्यात काहीही झालेलं असू दे पण वरण भात हा कंपल्सरी असतो. कोणी आजारी असू दे, पडलेला असू दे, लागलेला असू दे, काहीही झालं ना की आपल्या महाराष्ट्रामध्ये ना वरण भात हा बनतोच असं मला वाटतं. त्या दिवशी ज्या दिवशी ते पडले त्यावरून घरी आले ना त्यानंतर बराच वेळ आम्ही खूप सगळेजणं शॉकमध्ये होतो. पण सगळं झाल्यानंतर सगळे जेव्हा नॉर्मल झाले तेव्हा म्हणलं चला आता सचिनला ना काहीतरी जेवण वगैरे करून घालावं खायसाठी. त्यांना विचारलं काय बनवू तरी ते बोलले की वरण भात बनव म्हणून. म्हणजे प्रत्येक सिच्युएशनला वरण भात बनणं हे कंपल्सरी आहे. आता त्यांना ना घरात बसून खूप जास्त कंटाळा आलेला होता, खूप जास्त थकले होते ते, सकाळपासून घरात होते. आणि ज्या माणसाला बाहेर जाण्याची सवय असते ना त्याला तर घरात अजिबात बसवत नाही. मला बोलले मी थोडंसं बाहेर जाऊन येऊ का? म्हणलं नाही, चला मीही येते तुमच्यासोबत, कारण एकटं कुठं सोडायची ना थोडीशी भीतीच वाटते आहे मला. त्यानंतर गेलो, थोडंसं पेट्रोल टाकलं, जास्त लांब कुठे गेलो नाही आणि लगेचच घरी आलो.
आणि इथेच सगळ्यात मोठा घोळ झाला. लगेच घरी आल्यामुळे ना मी जे सामान आणायसाठी बाहेर गेले होते ना ते आणायचं विसरले होते. आणि त्यात आहे ना मोबाईलने तर इतकं डोकं फिरलं होतं ना, सारखं स्टोरेजचा प्रॉब्लेम येत होता. मी व्हिडिओ सुरू केला ना की 1-2 मिनटाचा व्हिडिओ होत होता आणि आपोआपच कॅमेरा बंद पडत होता. त्यामुळे सारखं हे ॲप डिलीट कर, ते ॲप डिलीट करच्या नादात आहे ना मी घरी आल्यानंतर पण पूर्ण विसरून गेले होते आणि वरणाची तयारी करायला सुरू केली. आणि तेवढ्यात त्यांनी मला बाहेरून हाक मारली आणि मला म्हणाले की मी वरण करू का? मी म्हटलं अजिबात नाही. इतकं लागलेलं आहे पायाला, तरीही त्यांना मध्ये मध्ये लुडबुड करायची इच्छा होत होती, कारण की त्यांना बाहेर एकट्याला बसून करमत नव्हतं. मी काही त्यांना आतमध्ये येऊन दिलं नाही, माझी मी स्वयंपाक करत होते. मला बोलले ना की भात आहे ना भरपूर लाव, मला खूप जास्त वरण भात खायचा आहे. आणि माझ्या अचानक लक्षात आलं की मी तांदूळ आणायला बाहेर गेले होते आणि मी तो घेऊनच आलेले नाही आहे आणि रात्री वाजलेले आहेत. आणि त्या सेकंदाला मात्र माझं डोकं चालायचंच बंद झालं होतं. आणि ते मला बोलले की बस आता मी एकदा बाहेर जाऊन आलो आहे, मी काही बाहेर येणार नाही, आता तुझी तू एकटी गाडी घेऊन जा आणि तांदूळ घेऊन ये. मला माहिती होतं की जे शेजारीचे दुकानं आहेत ना ते तर 100% बंद झालेले असणार आहेत, मला लांबच्याच दुकानात जावं लागणार आहे. एका मिनटामध्ये गाडीची चावी घेतली आणि इतक्या फास्ट जाऊन आले ना मी. 10 मिनटामध्ये मला एक दुकान सापडलं उघडं, जिथून मी थोडासा तांदूळ घेऊन आले, 1-2 दिवस पुरेल इतकाच. आणि चक्क आजच कॉलेजमध्ये मला मुली म्हणत होत्या की तुला खूप रिस्पॉन्सिबल राहावं लागत असेल ना, काय हवं नको घरात बघावं लागत असेल ना. बघा माझी रिस्पॉन्सिबिलिटी कशी आहे. मला जाताना काय घ्यायला चाललो हेही लक्षात राहिलं नाही आणि तशीच मी फिरून आहे ना माघारी घरी आले. असो, अशा छोट्या मोठ्या गोष्टी तर होतच राहणार. मी तरी कुठे कुठे आणि किती लक्ष द्यायचं ना, असं सगळं बोलून आहे ना मी स्वतःच्या चुकीवरती सक्सेसफुली पांघरून टाकलं आणि तो विषय तिथेच सोडून दिला. आणि तरीही मी घरी येईपर्यंत बघा त्यांनी वरण बनवूनच ठेवलं होतं. आणि मी म्हटलं कशासाठी बनवून ठेवलं, तर मला म्हणले असू दे गं तुला तेवढीच मदत म्हणून. मला मदत नाही, त्यांना मध्ये मध्ये करायचं होतं ना, ते त्यांचं बरोबर इच्छा पूर्ण झाली. बऱ्याच दिवसापासून आहे ना शेंगदाण्याची चटणीच बनवलेली नव्हती, त्यामुळे माझ्या डोक्यात होतं की आज वरण भातासोबत आहे ना मस्त अशी शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवायची. आणि माझे शेंगदाणेसुद्धा भाजायचे बाकी होते आणि त्याचसाठी आहे ना मी पातेलं घेतलं होतं वरण करण्यासाठी. आणि अचानक मला बाहेर जावं लागलं, तर गॅसवरती वरणाची सगळी तयारी करून ठेवलेली असूनसुद्धा त्यांनी वरण आहे ना कढईमध्ये फोडणीला घातलं. मी कढई बाकी ठेवली होती कारण की मला त्यामध्ये शेंगदाणे भाजायचे होते. बस इतकंच करून ते थांबले नाहीत. मी मिक्सरचं भांडं घेतलं आणि बघितलं की मी म्हणलं मगाशीच तर मी भांडी घासली होती, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये कोणी काय केलं आहे.
म्हणून भांडं उघडून बघितलं तर वरणामध्ये कोथिंबीर टाकण्यासाठी त्यांनी मिक्सरला बारीक करून कोथिंबीर वरणामध्ये टाकली होती. बघितलं ना, एखाद्या वेळेस इतकी कामं ते माझी वाढवत असतात ना. मला शेंगदाण्याची चटणी बनवायची, त्यासाठी मी कढई आणि मिक्सरचं भांडं वेगळं ठेवलं होतं, कारण की ते मला लागणार होतं म्हणून. असो, मी मिक्सरचं भांडं धुवून व्यवस्थित वाळवून घेतलं. मीही तेवढीच हट्टी आहे, म्हणलं असू दे, आता करायची तर करायचीच आहे शेंगदाण्याची चटणी. मस्त असं मिक्सरचं भांडं थोडंसं वाळवून घेतलं, त्यामध्ये जिरे, मीठ, थोडीशी मिरची पूड आणि अगदीच थोडे शेंगदाणे भाजून घेतले मी. कढई काही मोकळी करून धुत बसले नाही, पातेल्यातच थोडेसे शेंगदाणे भाजले आणि ते शेंगदाणे गार करून घेतले आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले. आणि त्याचबरोबर आहे ना, मी एक ट्रिक बघितली होती की जशी सोलापूरची चटणी असते ना, एकदम चिकट चिकट, तशी बनवायची होती मला त्यासाठी. आणि कुटून कुटून बनवतात तशी सोलापूरची चटणी, पण मला तशीच चटणी पण मिक्सरला बनवायची होती. आणि त्यासाठी ना मी ही ट्रिक बघितली होती की थोडीशी शेंगदाण्याची चटणी एकदम थोडी बारीक करून घेतली आणि त्यामध्ये नंतर जे खाण्याचं तेल असतं ना, अगदी अर्धा चमच्यालाही कमीच टाकलं होतं मी, ते तेल टाकलं आणि त्यानंतर पुन्हा थोडंसं मिक्सरला बारीक करून घेतलं. मला माहिती नव्हतं कशी बनणार आहे चटणी, म्हणून मी अगदी थोडीच बनवली होती. म्हटलं खाऊन बघितल्यानंतर समजेल की तेलाची ही ट्रिक सक्सेसफुल झाली आहे की नाही. आणि मी त्यांना अजिबात काही सांगितलं नव्हतं की मी कशा पद्धतीने चटणी बनवली आहे, पण चटणीच्या पहिल्याच घासाला ते मला बोलले की मस्त झाली आहे चटणी, तुला मस्त जमली आहे. मग काय, बस ना, झाली, छान झाली होती चटणी. तुम्ही एकदा अशी चटणी ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला नक्की सांगा. चला, ह्याच चटणीसोबत मी माझा व्हिडिओसुद्धा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल आणि माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जावा. चला भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care friends and bye.